नमस्कार शेतकरी मित्रांनो, धान बोनसविषयी एक अपडेट होती. राज्य शासनानं मंजूर केलेल्या 1800 कोटी रुपयेमधून 900 कोटी रुपयेचा पहिला टप्पा हा वाटपाची प्रक्रिया गेल्या आठवडाभरापासून राज्यामध्ये चालू आहे. जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांचा बोनस त्यांच्या खात्यावर वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे आणि बहुतेक भरपूर शेतकऱ्यांना धानाचा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला आहे. परंतु असेही काही शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्यांनी धानाचं रजिस्ट्रेशन करून धान विकून सुद्धाही त्यांना पैसे आलेले नाहीत. तर याविषयीच एक अपडेट होती. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून हेक्टरी 20,000प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत धान बोनस देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये वाटपाच्या प्रक्रियेला गेल्या 10 जूनपासून सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये 12 जूनपासूनही झालेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, यामध्ये राज्य शासनाने काही नियम व अटी लावलेल्या आहेत. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी धानाचं नोंदणी असेल त्या शेतकऱ्यांना व ज्याची फार्मर ID आहे, ज्याची ई पीक पाहणीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना, जो खरा धान उत्पादक आहे अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून हेक्टरी 20,000प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत धान बोनसाचं वितरण करण्याचा नियम राज्य शासनानं घातलेला आहे. यामध्ये खूप शेतकऱ्यांनी आपल्या धानाच्या नोंदी फेडरेशन असो, आदिवासी विकास महामंडळ असो व पणन महासंघासाठी केलेल्या आहेत व त्यांनी मालाची विक्री केलेली आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना धानाचं बोनसचं वितरण झालेलं आहे. परंतु अशामध्येही ज्या शेतकऱ्यांनी धानाची नोंदणी केलेली आहे, आपला माल दिलेला आहे, तरीही अशा शेतकऱ्यांना अजूनही धानाचे पैसे त्यांच्या खात्यावर आलेले नाहीत, कारण ते शेतकरी अजूनही प्रतीक्षेतच आहेत. बहुतेक जिल्ह्यामध्ये धान ज्या शेतकऱ्यांनी दिलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पैसे राज्य शासनाकडून देण्यात आलेले आहेत. तर काही शेतकऱ्यांना धान देऊनही आणि नोंदणी करूनही ज्या शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत तर त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे येण्याचे सध्या चान्सेस निर्माण झाले आहेत. राज्य शासनाच्या निधी अभावी जो 900 कोटी रुपयाचा निधी राज्य शासनानं मंजूर केलेला आहे, त्यामध्ये 900 कोटीमधून निधी मंजूर झालेला असला तरी सध्या राज्य शासनाकडून पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया अजून काही जिल्ह्यामध्ये झालेली नाही आहे. त्यामुळं त्यांचे पैसे येताच 15 जुलैपर्यंत त्या शेतकऱ्यांनाही त्यांचे पैसे मिळून जाणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी धानाची नोंदणी केलेली आहे व धान विकलेलं आहे अशा शेतकऱ्यांना भरपूर पैसे पडलेले आहेत. परंतु असेही जे शेतकरी राहिलेले आहेत ज्यांनी धान विकलेला आहे, नोंदणी केलेली आहे, त्याही शेतकऱ्यांचे पैसे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. कारण राज्य शासनाच्या निधी अभावी बहुतेक खूप शेतकऱ्यांना अजून निधीचं वितरण झालेलं नाही, शेतकऱ्यांना पैसे पडलेले नाहीत. तर ते पैसे 15 जुलैपर्यंत त्या शेतकऱ्यापर्यंत मिळण्याचे सध्या मिळालेल्या माहितीनुसार त्यांना पैसे 15 जुलैपर्यंत मिळण्याचे चान्सेस आहेत. खूप शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे, खूप शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे, परंतु त्यांनी माल दिलेला नाही आहे, तरीही त्या शेतकऱ्यांनाही दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलेला आहे. त्यामुळं आता यामध्ये जे शेतकरी धान देऊनही पैसे काही शेतकऱ्यांना आलेले आहेत, जे शेतकरी धान देऊन नोंदणी करूनही उर्वरित जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांनाही दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी अभावी हा पैसे धानाचा बोनस त्यांना मिळणार आहे. आता यामध्ये वंचित कोणता शेतकरी राहणार आहे? ज्या शेतकऱ्यानं धान जरी विकलेलं असलं, जर रजिस्ट्रेशन केलं नसेल, नोंदणी केली नसेल, तर अशा शेतकऱ्याचा धान बोनस मिळणार नाही, कारण तो शेतकरी धान बोनसपासून वंचित राहणार नाही. कारण तुम्ही जरी धान विकलेला असला परंतु नोंदणी जरी केलेली नसली तर तुम्हाला धान बोनस मिळणार नाही. त्यामुळे असे खूप शेतकरी आहेत की ज्यांनी धानाची नोंद केलेली नाही आहे, रजिस्ट्रेशन केलेलं नाही, अशा शेतकऱ्यांना धानाचा बोनस मिळणार नाही, ते शेतकरी वंचित राहणार आहेत. मग आता जे शेतकरी उर्वरित राहिलेले आहेत त्या उर्वरित शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांना धानाच्या बोनसचं वितरण होणार आहे. आम्ही जी माहिती मिळालेली असते ती अपडेट आम्ही आपल्या चॅनलवरून देत असतो, परंतु राज्य शासनाच्या निधीअभावी सांगितलेल्या तारखेमध्ये बदलही होऊ शकतो. राज्य शासन कधी पैसे टाकतं, कधी वर्ग करतं, ते पैसे फेडरेशन असो, पणन महासंघ असो, आदिवासी विकास महामंडळ असो, या निधीचा वर्ग केल्यानंतरच हे पैसे शेतकऱ्यांना ते पणन महासंघ असो, फेडरेशन असो, यामार्फत शेतकऱ्यांना दिले जातात. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया चालू असताना खूप शेतकऱ्यांच्या कमेंट अशा येतात की आमचे अजून पैसे आलेलेच नाहीत. तर राज्य शासनाकडून निधी आल्यानंतर फेडरेशन आणि मार्केटिंग फेडरेशनकडून जर निधी वर्ग केला जातो, तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया हे पुढील 2 ते 4 दिवसामध्ये होत असते. त्यामुळे सांगितलेल्या तारखेदिवशीच पैसे प्रत्येक धान बोनस वितरकाला मिळू शकणार नाहीत. त्यामुळं आता सध्या जे ज्यांनी धानची नोंदणी करून विक्री केलेली आहे त्याही शेतकऱ्यांचे पैसे जे आलेले नाहीत त्यांचे पैसे 15 जुलैपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही आहे, धान विकलेला आहे, अशा शेतकरी धान बोनसपासून वंचित राहणार आहेत. आणि जे शेतकरी नोंदणी केलेली आहेत परंतु धान विकलेलं नाही, अशाही शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार नाहीत. खूप कमेंट येतात त्या शेतकरी मित्रांच्या, कारण सोमवारची आपण तारीख दिलेली होती, परंतु राज्य शासनाच्या निधीअभावी काही जिल्ह्यामध्ये पैशाच्या वाटपाची प्रक्रिया संथगतीने चालू आहे, तर काही ठिकाणी निधी अभावी थांबलेला आहे. परंतु कोणीही धान उत्पादक, धान बोनसधारक यामधून वंचित राहणार नाही. त्या सर्व शेतकऱ्यांना धानाचा बोनस मिळणार आहे. राज्य शासनाच्या निधीअभावी अधिवेशनामध्ये काही जिल्ह्यामध्ये जो निधी आहे तो मंजूर करण्याची प्रक्रिया पूर्ण करून तोही निधी राज्य शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना पोचता केला जाणार आहे. अशाच नवीन व्हिडिओसाठी धान बोनसच्या माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.